गणगणगणात भूते. Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया ओव्याचा पराठा आणि मसाला पराठा. त्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी गव्हाचं पीठ, हे मी न चाळता घेतलेलं आहे, थोडासा ओवा, स्वादानुसार मीठ, काळा मसाला जो की मी घरी बनवलेला आहे, साजूक तूप हेही मी घरीच बनवलेलं आहे, तेल आणि कोथिंबीर. चला तर आपण सुरुवात करूया पीठ तिंबायला. पिठामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलं आहे, चवीपुरतं मीठ घातलं. आता 1 चमचा तूप घालून घेऊया. तूप सगळीकडे पसरून घ्यायचं आहे आणि पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. Swadgatha मामाच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता पाणी टाकून मी हे पीठ छान असं तिंबून घेत आहे. छान असं मऊसर गोळा झाला पाहिजे, घट्टच झाला पाहिजे, सैलसर जास्त करू नका. 10 मिनिटाकरता झाकून ठेवा. चला आता 10 मिनिटानंतर पहा छान मुरलेला आहे. आता याला परत असा छान तिंबून घ्यायचा आहे. पराठा कसा बनवायचा आहे ते विविध टिप्स आणि टिप्स सांगितले आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत संपूर्ण बघा. आता याचा मी एक पोळी करतो आपण तेवढा गोळा घ्यायचा आहे. हे पहा एवढा असा असा छान मळून घ्यायचा हातावर. आता हा पिठामध्ये मस्त घोळून घ्यायचा आहे आणि याची पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. गव्हाचं पीठ न चाळताच घ्या, कोंड्यासकट घ्या, डायजेशनला सोपं राहतं. अशी छान पोळी लाटून घ्यायची आहे. आता मी त्याच्यावर 1 चमचाभर तूप टाकून घेत आहे. 1 चमचा 1.5 चमचाही लागू शकतो. तुमची पोळीचा साईज केवढा आहे त्याच्यावर डिपेंड आहे. मोठा साईज असेल तर 2 चमचेही लागून जाईल तुम्हाला तूप. हे सगळीकडे असं लावून घ्यायचं आहे, तूप सगळीकडे लागलं पाहिजे. आता त्याच्यावर मी मीठ भुरभुरून घेत आहे.
चवीनुसार मीठ भुरभुरून झालं की त्याच्यावर ओवा तो असा हातावर थोडासा क्रश करून घ्यायचा आहे. थोडासा क्रश केला की त्याचा स्वाद पण छान येतो. पहा, आता सगळीकडे असा भुरभुरून घ्यायचा आहे. ओवा हा पोटासाठी खूप चांगला आहे, डायजेशनसाठी चांगला आहे, पोटात गॅस धरत नाही. आता त्याच्यावर परत पीठ भुरभुरून घ्यायचं आहे. कोरडं पीठ भुरभुरून असं घेतलं की त्याला लेयर्स छान सुटतात. तुम्ही खारी खाल्ली आहे का? तर खारीची टेस्ट कशी असते, सेम तशीच टेस्ट येते याला पण. आता याच्यावर पण मी तूप लावून घेते. त्याच्यावर आता पीठ थोडंसं भुरभुरून घेते. हे असं केल्यामुळं काय होतं, लेयर्स छान येतात. हे पहा, आता हा पदर मी याच्यावर टाकते. आता याच्यावर परत तूप लावून घ्यायचं आहे. लावून घेते सगळीकडे. आता परत पीठ लावून घ्यायचं आहे. हे असं पीठ भुरभुरून झालं की पहा मी कसं करते, हां असं. आता याच्यावर थोडंसं तूप लावायचं आहे, परत पीठ भुरभुरायचं आहे आणि इकडचा लेअर आहे तो त्याच्यावर टाकून घ्यायचा. म्हणजे पहा 3 लेअर झाले असे. आता हा पूर्ण चौकोन आहे पराठ्याचा, तो मी पिठामध्ये घोळून घेते आणि लाटायला घेते. हा लाटताना शक्यतो चौकोनीच ठेवा. आकार चौकोनी असेल तर थोडंसं खाण्यातही वेगळीच मजा वाटते, लहान मुलांनाही मजा वाटते. शक्यतो चौकोनी लाटायला थोडासा अवघड आहे. गोल जशी पटकन लाटली जाते तसं चौकोन नाही राहत, पण ट्राय करायला काय हरकत आहे. हे पहा, आता मी तवा गरम करायला ठेवला, छान गरम झाला आहे. आता त्याच्यावर मी हा शेकून घेत आहे. अशी छान फोडी फोडी यायला सुरुवात झाली ना याला. आता फोडी फोडी आला, हा पलटून दुसऱ्या बाजूला शेकूया. बघा फुगायला लागला, कसा मस्त फुगा होतोय, टम्म फुगतोय पहा. हा असा चारी बाजूनी फुगला सगळा की परत दुसऱ्या बाजूला पण टाकून घ्यायचा. दुसऱ्या बाजूने पण शेकायचा आहे थोडासा. पहा, आता याच्यावर तूप लावून घ्यायचं आहे.
लेयर्स पहा कसे सुंदर आले, दिसतायत बघा कडेला. आता तूप लावून घेते आहे, सगळीकडे लागेल असं लावायचं आहे. हा पराठा तुम्ही लहान मुलांना डब्यातही देऊ शकता, लहान मुलं आवडीने खातील. नुसती साधी चपाती म्हटलं तर त्यांच्या खायचं जीवावर येतं. काही काही मुलं अशी कंटाळा करतात, काही जणांना नसते आवड. पराठा म्हटलं की ते आवडीने खातील आणि तुमचा डब्बा रिकामा परत येईल. आता मी दुसरा पराठा करून दाखवतीये. अशीच पातळ लाटून घ्यायची आहे मगासारखीच. आता ही पोळी लाटून झाल्यानंतर परत त्याच्यावर आपण काय करूया, तूप लावून घेऊया. पूर्ण सगळीकडे तूप लागेल याची काळजी घ्या. आता हे पहा, बोटाने असं छान पसरून घ्यायचं आहे. ओवा क्रश करून टाकायचा आहे, मीठ टाकायचं आहे थोडंसं. पीठ भुरभुरून घेते. आता लेअर पहा कशा टाकायचे. एक इकडून टाकला, पीठ तूप लावून घेतलं, पुन्हा असा टाकायचा, तूप लावून घ्यायचा आहे, पुन्हा पीठ भुरभुरून घ्यायचं आहे. 1/3 1/3 असे भाग झाले पाहिजे. आता हा पण मी असा चौकोनीच लाटून घेत आहे. आता हा शेकून घेऊया. फोडी फोडी यायला सुरुवात झाली पहा. मग आता हा उलटायचा, दुसऱ्या बाजूला शेकून घेते. भाजत नाही असा वाटत असेल तर गॅस थोडासा मोठा करायला हरकत नाही. त्याला प्रॉपर हीटसुद्धा मिळाली पाहिजे. जास्त करपवायचा नाही, तांबूस छान असा शेकून घ्यायचा आहे. हा पराठा तुम्ही नुसता पण खाऊ शकता किंवा लोणचं जॅम बरोबर किंवा कैरीच्या मुरांब्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. कैरीच्या मुरांब्याची रेसिपी मी पुढील व्हिडिओमध्ये देत आहे. पहा कसा सुंदर बदामी कलर आला आहे. भाजतानाच तूप टाकायचं आहे वर थोडं थोडंसं. लेयर्स पण कशा सुंदर सुटल्या आहेत पहा. हे पहा लेयर्स, कलर पण किती सुंदर आला आहे.
हे पहा, सगळ्या बाजूने फिरवून सगळ्या कडा सगळ्या छान भाजून घ्यायच्या आहेत. कुठेही असा कच्चा नाही राहिला पाहिजे. बघा किती सुंदर झाला आहे. चला आता आपण मसाला पोळी बनवूया किंवा मसाला पराठा. त्यासाठी सुद्धा एका पोळी एवढं कणिकचं गोळा घ्यायचा आहे आणि तो असाच पातळ लाटून घ्यायचा आहे. जेवढा पातळ लाटाल तेवढे तुमचे लेयर्स पण छान येतील. आता याच्यावर आपण मीठ भुरभुरून घेऊया, थोडंसं तेल टाकून घेऊया. तेल आणि मीठ असं छान चोळून घ्यायचं आहे. आता त्याच्यावर हा मसाला भुरभुरून घ्यायचा आहे. हा काळा मसाला आहे, तुम्ही याच्यामध्ये घाटी मसाला सुद्धा वापरू शकता. हा माझा घाटी मसाला नाही आहे, विदाऊट कांदा लसूणचा आहे. आता त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घ्यायची आहे. आणि ही कोथिंबीर परत अशी ओलसर असते ना, थोडीशी धुतलेली, चिकटू नये म्हणून त्याच्यावर मी हे कोरडं पीठ भुरभुरून घेत आहे. पहा, ते घडी घालतो ना पोळीची आपण, 4 घड्या घालतो तसंच घालून घ्यायचे आहे. आधी हाफ याच्यात करून घ्यायचं आहे, मग मसाला आणि तेल लावून घ्यायचं, कोथिंबीर टाकून पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि परत याच्या हाफ करायचा आहे. म्हणजे हा तुमचा चतकोर आकार झाला. आता हे पोळीप्रमाणे पिठात बुडवून घ्यायचं आहे आणि पोळीसारखा लाटून घ्यायचा आहे. प्रथम याच्या कडा लाटून पातळ करून घ्यायच्या आहेत. आता हा मागून पुढून दोन्हीकडनं मधून वगैरे असं मधल्या बाजूने पण लाटायचा आहे. पहा, हा सगळीकडनं एकसारखा लाटायचा आहे. एकसारखा लाटला की फुगतो पण तो छान आणि आत लेयर्स छान येतात. हा पराठा तुम्ही नुसता खाऊ शकता, मुलांनाही डब्यात देऊ शकता. या पराठ्याला दुसरी भाजी नाही केली तरी चालते. हे पहा, अशा फोडी फोडी येऊ लागल्या की परत उलटायचं, दुसऱ्या अंगावर शेकून घ्यायचं. हे पहा, लेयर्स पण छान सुटायला लागले. पहा, बघा कसे छान लेयर्स आले. आता हा सगळ्या बाजूने शेकून घेतला. आता याच्यावर थोडंसं तेल टाकते. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुम्ही तूप टाकू शकता, मी तेल टाकते आहे. दुसऱ्या बाजूने पण तेल टाकून छान शेकून घ्यायचं आहे.
असा छान शेकला जातो. मंद आचेवर घ्यायचा शेकून, म्हणजे आतले पदर पण छान असे शिजून निघतील त्यात आणि कोथिंबीर वगैरे पण असं छान त्यात मिक्स होईल त्या पिठामध्ये. चव त्याची खूपच भारी लागते. हे पहा, कडा मी सगळ्या भाजून घेते व्यवस्थित. आहा हा, काय सुंदर कलर आला आहे. बघा कसा करपूस छान भाजत आला आहे. आता उलटून टाकूया. आता दुसरा पराठा करून दाखवते मी. हे पहा, याच्यावर पण तेल पसरून घ्यायचं आहे, मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपण याच्यावर तो काळा मसाला टाकून घेऊया आणि कोथिंबीर भरभरून घेऊया. आता ही कोथिंबीर भरभरून झाली की याच्यावर आपण कोरडं पीठ टाकूया. आता काय करायचं आहे, मघासारखे घडी न घालता मी वेगळ्या पद्धतीने केला आहे. पोळीच्या सेंटरपासून काप घ्यायचा आहे आणि तिथून उचलायचा आहे आणि बरोबर क्वार्टर पीस झाला आहे. पहा, क्वार्टर घडी घालायची, पुन्हा ही झाली अर्धी, पुन्हा ही अशी, म्हणजे टोटल तुमचा असा पाव भाग तयार झाला आहे. आता हे पिठामध्ये घोळून घ्यायचं आहे आणि मस्त असं छान कडा लाटायच्या. सुरुवातीला कडा पातळ करून घ्यायच्या आहेत आणि मग असा गोल लाटायचा आहे. सगळीकडून एकसारखा लाटला गेला पाहिजे, तो छान असा टम्म फुगेल. जाड आवडत असेल तर तुम्ही जाडही थोडासा ठेवू शकता. आता मी हा शेकायला टाकते आहे. बघा, छान अशी फोडी आली आहे. भाजू द्यायचा पूर्ण या अंगावर. आता उलटून टाकते. पहा, तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुमचे पराठे कसे झाले होते. हे पहा, असं छान खरपूस भाजून घेते. मी तेलच वापरलं आहे मसाल्याच्या पराठ्याला, तुम्ही तूप वापरू शकता. अशाच नवनवीन रेसिपींसाठी भेट द्या माझ्या Swadgathaला. लेयर्स पहा कसे सुंदर आले आहेत ह्या मसाला पराठ्याचा आणि हा ओव्याचा पराठा. बघा लेयर्स कसे छान लेयर्स आले आहेत. खारीसारखाच लागतो हा पराठा.